आयुष्याचं चित्र अपूर्णच राहतं. विश्वाच्या निर्मात्यानं आयुष्याची रचना अशा प्रकारे केली की जीवनात सर्वकष यश देऊनही जीवनाचं चित्र तो कुठेतरी जाणीवपूर्वक अपूर्ण ठेवतो. ही अपूर्णतेची उपस्थिती आपल्याला सततच जमिनीवरती राहा याची सतत आठवण करून देत असते. जगातील सर्वात श्रीमंतापैकी 11व्या स्थानी असलेले व आशिया खंडातील नंबर 1चे श्रीमंत उद्योगपती, रिलायन्स समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांच्या जगातील सर्वात महागड्या विवाह सोहळ्यामुळे मार्च महिन्याच्या सुरुवातीला जगभरात चर्चा रंगली. जगभरातील सोशल मीडियावरही चर्चा झडल्या. या समारंभात पाहुण्यांना न्याहारी, दुपारचं जेवण, दुपारचा चहा, रात्रीचं जेवण आणि मध्यरात्री फराळासाठी तब्बल 12,000 पदार्थ देण्यात आले. या कार्यक्रमात फिल्म इंडस्ट्रीतील सर्व सुपरस्टार्स डान्स करताना दिसले. जगभरातील प्रसिद्ध ग्लॅमरस व्यक्तिमत्वांची उपस्थिती असूनही मात्र सर्वांचं लक्ष शारीरिक व्यंगानं अवढव्य असलेल्या अनंत अंबानीवरती होतं, कारण त्याला एका गंभीर स्वरूपाच्या आजारानं ग्रासलंय की ज्या आजाराचा पारंपरिक औषधाने उपचार केला जाऊ शकत नाही. उपचारासाठी त्याला सतत स्टेरॉइड घ्यावं लागत आहे. या कार्टिकोट स्टेरॉइड्समुळे अनियंत्रित भूक लागते, ज्यामुळे व्यक्ती जास्त प्रमाणात अन्न सेवन करते, परिणामी त्याचं अनियंत्रित वजन वाढतं. अब्जावधी डॉलरची संपत्ती असूनही मुकेश अंबानींचा लाडका आणि धाकटा मुलगा अशा आजाराने ग्रस्त आहे, ज्यासाठी स्टेरॉइडच्या दुष्परिणाम शिवाय या विश्वात दुसरा कोणताही उपाय नाही. अनंतला हत्तीसारख्या आजारानं ग्रासले तेव्हा मुकेश अंबानी यांनी हत्तीवरच्या उपचार, मनोरंजन, स्पा आणि मसाजच्या सुविधांनी भरलेल्या हजारो एकर जमिनीचे सफारी पार्कमध्ये रूपांतर केले. या सफारी पार्कमध्ये दररोज शेकडो टन सुका मेवा हत्तींना दिला जातो. मुकेश अंबानी यांच्या आजारी मुलासोबतच्या वैयक्तिक संघर्षाची ही फक्त एक झलक आहे. सर्व सुखसंपत्ती पायाशी लोळण घेत असूनही तो आपल्या मुलासाठी संपूर्ण आरोग्याचा एकही दिवस विकत घेऊ शकत नाही. या समारंभात हजारो पाहुण्यांना संबोधित करताना मुकेश अंबानी म्हणाले की त्यांचं जीवन गुलाबाची बिछाना नसून काटाने भरलेला प्रवास आहे. मुकेश अंबानींचे हे शब्द बोलत असताना आशियातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्तीच्या चेहऱ्यावरती कॅमेरा झूम झाला आणि त्याचा चेहरा खोल दुःखात बुडलेला दिसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू झिरपताना दिसत होते. त्या अश्रूंमधील वेदना आणि असह्यता स्पष्ट दिसत होती. अब्जावधी डॉलरची संपत्ती असूनही तो आपल्या मुलासाठी साधा एका दिवसाचं पूर्ण आरोग्य सुद्धा विकत घेऊ न शकल्यानं शल्य जाणवत होतं. शिकायचं मुकेश अंबानींच्या संपत्तीचा हेवा करण्याऐवजी आपल्याही जीवनातील अपूर्ण चित्रासाठी आपण निर्मात्याचा आभार मानायला हवे, कारण अंबानीच्या अपूर्ण चित्रा इतकं शल्यकारक चित्र आपलं नाही. म्हणून आपण जसे आहोत तसे आनंदी होऊया आणि जगनियंत्यांच्या प्रती आभार आणि कृतज्ञता व्यक्त करूया. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मात्र फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका RJ Rushi Entertainment ह्या युट्यूब चॅनेलला.